नमस्कार, मराठी कट्ट्यावर आपल्या हार्दिक स्वागत. आज आपण आलेलो आहेत अ, इंद्रायणीच्या सेटवरती. तर आज आपल्या समोर उभे आहेत संदिप पाठक साहेब.
हा.
काय साहेब सांगणार आपल्या इंद्रायणी सेटबद्दल किंवा आपल्या सिरियलबद्दल?
इथे अ, विनोद लवेकर सर दिग्दर्शित करतात आम्हाला. अनिता मॅडम, मी, अ, म- अगदी अ, स्वानंद आहे, स्वानंद बर्वे is very good human being.
हा.
Swati आहे आणि हे सगळे खूप छान जेल झाली आहेत लोक.
येस.
म्हणजे लिटरली स्वानंद ही सगळी, स्वाती किंवा बाकीचे आमच्याशिवाय राहत नाही. म्हणजे की बाबा सिनियर म्हणून की काय गायडन्स पाहिजे किंवा अ, आमचा अनुभव त्यांच्यापेक्षा जास्त आहे, तर त्यांनी म- ते आम्हाला विचारते की काय टिप्स द्याल तुम्ही किंवा सीन चांगला झाला का, संदीप सर आम्हाला सांगत जा.
बरोबर.
तर आम्ही बेसिक बेसिक त्यांना सांगतो. पण मेन म्हणजे विनोद सर, विनोद सर म्हणजे विनोद लवेकर आमचा मित्र जरी असेल तरी आम्ही सेटवर विनोद सर म्हणतो, कारण लहान मुलं आहेत, अ, त्यांच्यासमोर अ, तसाही आम्ही आदराची भावना आहेच आहे, पण तरी रिस्पेक्ट देणं आमचं काम आहे.
बरोबर.
सो विनोद सर सुद्धा अ, खूप चांगलं अ, म- म्हणजे एखादं प्रोजेक्ट आल्यानंतर त्याच्यावर काम करतात.
बरोबर.
कॅरेक्टर्स काढून घेणं, गोष्ट फुलवणं, ह्याच्यामध्ये अ, विनोदचा हातखंडा आहे. निखिल शेठ प्रोड्युसर आहे. सगळ्या कलाकारांना चांगली ट्रीटमेंट देणं आणि पोतडी एंटरटेनमेंट कलाकारांसाठी खरंच खूप चांगलं आहे. मी दुसरं प्रोजेक्ट करतोय आणि पोतडीतले असे असे हुकमी एक्के हुकमी बाण ते काढतात. आणि तुम्ही सेट बघितला असेल तर प्रसन्न, पॉझिटिव्ह, खूप मोठा सेट आहे.
प्रसन्न, पंढरपूरची वारीच करतोय.
पंढरपूरची वारी, अंगण आहे, अजून अं, म- झुला आहे, अं, मंदिर आहे छानसं.
मंदिर आहे.
आणि वाडा जर बघितलं तुम्ही, वाड्याचंही शूट करा, तुळशी वृंदावन आहे, आजूबाजूला तो चौक आहे.
बघितलं. अतिसुंदर आहे.
त्याच्यामुळे कलाकार म्हणून आम्हाला स- हे होत नाही की आपण एकाच घरात शूट करतोय. खूप छान वातावरण आहे आणि खरंच इंद्रायणी मालिका आमच्यासारख्यांना करायला मिळाली हे आमचं नशीब आहे. आणि मी सुद्धा वारी करत असल्यामुळे माझं एक वेगळी अटॅचमेंट या मालिकेशी आहे.
येस येस.
अनिता मॅडम,
तुम्ही काय सांगणार का?
काय नाही, अ, एक तर इथे खूप सिनियर मंडळी आहेत, संदिप सर आहेत, अ, त्याच्यानंतर अ, विनोद सर आहेत आणि हे नेहमीच मार्गदर्शन करत असतात खूप छान पद्धतीने.
विनोद सर.
आणि छान छोटी छोटी मुलं आहेत, तर अ, ती अत्यंत लवेबल मुलं आहेत, गोड मुलं आहेत, त्यांच्यावर आम्ही नेहमीच खेळत असतो, त्यांच्या बरोबर असतो आणि यासारख्या सिनियर मंडळींकडनं अनेक गोष्टी शिकायला मिळतात, सोबत काम करायला मिळतं, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं.
बरोबर.
अ,
अं, आता एकंदरीत आपण जी इंडियन मालिका बघतो त्याच्यामध्ये तुमचा जो कॅरेक्टर जो रोल आहे तो एक जरा वेगळ्या पद्धतीचा वाटतो. ह्याच्या आधी तुम्ही वेगळ्या पद्धतीचा, पण त्याचं काय कारण ते समजलं नाही मला.
हो. अ, नाही, प्र- जसं अ, प्रत्येक ह्याच्यात चांगली माणसं असतात, आपण जगामध्ये पाहतो चांगली माणसं असतात तशी वाईट माणसंही असतात, तर तसंच आहे आमच्या विठूच्या वाडीमध्ये. अ, आनंदी ही जरा इंद्रायणीला त्रास देत असते, दुष्टपणा करत असते, तर त्या दुष्ट आनंदीचं काम मी करते आहे आणि काम करताना खूप छान वाटतं.
बरोबर. पण एकंदरीत बघितलं की यांच्यामध्ये तुमचं काहीतरी वेगळा काहीतरी एक हे असतं, म्हणजे एम असतो की आपल्याला काहीतरी मिळावं, काहीतरी असं एक काय एकदम सगळं चाललंय सिरियल मध्ये वेगळं ट्रेंडिंग चाललंय.
ग्रीडीनेस, ग्रीडी.
हा
नाही, ती आनंदीला सगळ्या गोष्टींची म्हणजे तिला सत्ता हवी आहे, सगळ्या गोष्टी तिच्या तिची हुकूमत हवी आहे सगळ्या गोष्टींवरती.
बरोबर
आणि ती तो एक पॉवर, एक स्थान अस असतं प्रत्येका, एक मोठं स्थान असतं की जिथे सगळेजण आपलं ऐकतील असं स्थान तिला हवं आहे.
बरोबर.
अशी आनंदी आहे आणि अत्यंत महत्वाकांक्षी आहे. असं छान असं कॅरेक्टर आहे. आणि तेच ते की मी पहिल्यांदाच अशा पद्धतीचा रोल करते, नेहमीच मी पॉझिटिव्ह रोल करत आले आहे, पण हा रोल कसा करायचा, काय पद्धतीने करायचा, त्याच्यात कसे रंग भरायचे हे म्हणजे संदीप सर असतात सोबत बऱ्याचदा आणि त्यांना तर हे माहितीच आहे.
संदीप सर एकदम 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 त्यांचा रोलच वेगळा ठेवला आहे.
<laughs> नाही, पण तुम्हाला सांगू का, या सिरियलमध्ये काम करत असताना आनंद ह्याचा आहे, कुठेही मिनिट भरायची म्हणून काम होत नाही. तर मालिकेला कसं असतं, त्याचा स्पीड खूप असतो, रोज बावीस मिनिटं काढायची असतात, परंतु एखादं सीन मनासारखा होत नसेल तर विनोद लव्हेकर आहे, सगळी त्याची टीम आहे, हे आम्हाला सांगतात की नाही हे घडत नाही, हे तुमच्याकडून येत नाही किंवा हे परत एकदा करूया.
बरोबर.
सो मला असं वाटतं की जिथे ट्रॅक ट्रॉली पाहिजे, जिथे ओ एस हवा आहे, जिथे क्लोज हवा आहे, जिथे मास्टर हवा आहे, सगळे कॅरेक्टर्स असणं गरजेचं आहे. ती वातावरण निर्मिती, लायटिंगला वेळ लागत असेल तर तो वेळ देणं. तर मला असं वाटतं की खूप तब्येतीत खूप छान स्क्रिप्टला न्याय देऊन कॅरेक्टर पोचणं हे महत्त्वाचं असल्यामुळे लहान लहान मुलांची कामं इतकी अफलातून आहेत की आम्हाला कधी कधी टेन्शन येतं की आपलं नॅचरल होतंय का नाही.
बरोबर बरोबर
ते इतकं नॅचरली करून जातात सगळी लहान. आणि आम्हालाही बाहेर जेव्हा ऑडियन्स भेटतो ना तेव्हा सगळे म्हणतात ती हिंदू अधोक्षज गोपाळ काय कामं करतात हो ती सगळी मुलं, फार गोड.
बरोबर.
तर आमच्या सिरियलचा यू एस पी ही सगळी लहान मुलं आहेत, त्यांच्या जीवावर आम्ही उड्या मारतोय. <laughs>
मग नक्कीच आता आम्ही पंढरपूरची वारी करू तुमच्या बरोबरच.
नाही नाही, वारी तर केलीच पाहिजे. आणि अजून एक म्हणजे मालिकेचं वैशिष्ट्य असं आहे की बऱ्याचशा मालिका ह्या हिंदी मालिका ती गोष्ट ते इम्प्रेशन घेऊन मालिका तयार होतात. ही मालिका आनंद ह्याचा आहे की आपली मालिका आहे मातीतली, कीर्तन परंपरा, वारकरी संप्रदाय, परंपरेतलं चालत आलेलं परंपरागत कीर्तन, तर हे जे आहे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये आहे.
बरोबर आहे.
तर हे आपल्या मातीतली मालिका करायला मिळते ह्याचा आनंद आहे.
अनिता मॅडम, मला एक विचारतो, तुमचा हा जो चॅलेंजिंग रोल आहे हा ऍक्च्युली हा रोल तुमच्यापर्यंत कसा आला आणि तो तुम्ही तुमच्यासाठी आला का तुम्ही त्याच्यासाठी गेले, हे तुम्ही नाही सांगितलं.
नाही नाही, हा रोल माझ्याकडे आला. विनोद लवेकर यांना असं वाटलं की मी ही भूमिका पण चांगली करू शकेन, कदाचित यालाही मी न्याय देई- देईन असं त्यांना वाटलं. आणि मला हे या गोष्टीचा आनंद आहे की मला कोणी असं टाईपकास्ट करत नाहीये की मी फक्त आत- यापूर्वी जर समजा एखाद्या चांगल्या बाईचं काम केलेलं आहे आणि अत्यंत सुष्ट व्यक्तिरेखा आहे तर तसंच मला काम अ, दिलं गेलेलं नाही. या यासाठी मला अभिनेत्री म्हणून आनंद वाटतो.
बरोबर बरोबर
आणि यासारख्या टीमबरोबर काम करायला मिळालं, इतक्या चांगल्या वातावरणामध्ये काम करायला मिळालं, ते खूप महत्त्वाचं असतं की आपण कोणाबरोबर काम करतोय, आपण अ, कुठल्या टीम बरोबर आहोत. कारण इतका वेळ आम्ही तेरा तेरा चौदा चौदा तास इथे सेटवरती असतो, तर सेटवरचं वातावरण काय आहे, कारण ही आता आमची एक फॅमिली आहे.
बरोबर.
सो इतकं छान सगळं मिळालंय, त्यामुळे मी अ, स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी या मालिकेचा एक महत्त्वाचा भाग आहे.
तर जाता जाता आपल्या प्रेक्षकांना जे आहे तर तुम्ही काय आहे सांगणार तुमच्या शब्दात?
हम्म.
अ, आम्ही इतकंच सांगू की कलर्स मराठीवरती संध्याकाळी सात वाजता आमची इंद्रायणी ही मालिका लागते आणि तुम्ही आतापर्यंत पाहिलेलं नसेल तर तुम्ही नक्की बघा, त्याचे मागचे एपिसोड जाऊन पहा आणि यापुढे मालिका बघत राहा, आमच्या सोबत राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोतच.
अ, नक्कीच कलर्स मराठीवर ही मालिका आहे आणि अ, अशी मालिका आम्ही घेऊन आलोय की जी अ, लहान मुलांपासनं म्हाताऱ्या कोताऱ्यापर्यंत सगळ्या वयोगटातली लोक ही मालिका बघतील, एन्जॉय करतील, त्यांचं मनोरंजन होईल. आणि त्याचप्रमाणे जे आजकाल कमी होत चाललंय ते म्हणजे मनोरंजनातून प्रबोधन. तर मला असं वाटतं की एक विषय घेऊन प्रबोधनात्मक पद्धतीनं येणारी नवीन पिढीसुद्धा ह्याच्यावर नकळतपणे त्याच्यावर संस्कार होतील असं मला वाटतं. कारण माझी सहा वर्षाची मुलगी जेव्हा ही मालिका बघते आणि इंदूच्या ती प्रेमात पडते, तिला कीर्तन परंपरा या माध्यमातून कळायला लागली, तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे आणि या माध्यमाचा खूप चांगला अ, वापर, सात्विक वापर, सकस वापर होतोय याचा मला आनंद आहे.
बरोबर.